भाजपचा बालेकिल्ला असणाऱ्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या बैठका आणि कार्यकर्त्यांचे मार्गदर्शन मेळावे मोठ्या उत्साहात पार पडत असून यामधून कार्यकर्त्यांना जास्तीत जास्त मतदारापर्यंत कसं पोहोचता येईल याबाबत मार्गदर्शन करण्यात येत आहे. काल माढ्यामध्ये आमदार बबनदादा शिंदे, आमदार संजय मामा शिंदे, रणजितसिंह शिंदे आणि खासदार निंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात बोलताना खासदार रणजितसिंह निंबाळकर म्हणाले की कार्यकर्त्यांनी विरोधकांचा विचार न करता आपल्या पक्षात येण्यासाठी अनेक नेत्यांची गर्दी आपल्या दारात उभी असून माढ्याची जनता मला लाखोच्या मताने निवडून देईल असा आत्मविश्वास माझा आहे. त्याचबरोबर आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे यांनी देखील संपूर्ण माढ्यातील जनता खासदार निंबाळकर यांच्या पाठीशी उभी राहणार असून जास्तीत जास्त मताधिक्य हे माढ्यातील मिळवून देऊ असा विश्वास बोलताना व्यक्त केला. त्यानंतर अनेक कार्यकर्त्यांच्या बैठका झाल्या असून या बैठकीत कार्यकर्त्यांचे अडीअडचणी जाणून खासदार निंबाळकर यांनी संपूर्ण माढ्याचा विकास करण्यासाठी मला पुन्हा संधी देऊन निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी मेहनत घ्यावी असे आवाहन देखील त्यांनी केले.